राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांच्या सुतारवाडीतील निवासस्थानी गणरायांचे आगमन झाले. मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह सर्व कुटुंबीय उपस्थित होते. मंत्रोच्चार व बाप्पांच्या जयघोषात तटकरे कुटुंबीय रंगले होते. सर्वांनी आरती करत मनोभावे पूजा केली. पुढील वर्षादरम्यान mumbai गोवा राष्ट्रीय महामार्ग सुसज्ज करण्याचा संकल्प खासदार सुनील तटकरे यांनी केला, तर मंत्री आदिती तटकरे यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
वासियांसाठी खासदार म्हणून या ठिकाणी
कोकणवासियांसाठी एकच संकल्प, अनेक वर्षाचा अधुरा राहिलेलं कार्य किंवा स्वप्न mumbai गोवा राष्ट्रीय महामार्ग पूर्णत्वास नेणं आणि हे काम या वर्षामध्ये आम्हा सर्वांच्या प्रयत्नातून पूर्णत्वास जावं आणि गणरायाचे आशीर्वाद आम्हाला मिळावेत. उक्ती आणि कृती याची सांगड घालण्याची अधिष्ठान गणरायाच्या आगमनाने आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी मिळेल असा विश्वास व्यक्त करतो.
काय नवा संकल्प आहे?
मी सुरुवातीलाच आपल्या माध्यमातून सर्वांना श्री गणरायाच्या आगमनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी आमच्या निवासस्थानी गणरायाचं आगमन होत असताना मनापासूनचा आनंद आहे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये गणरायाच्या आगमनाचं आणि या सणाचं एक आगळं वेगळं स्थान आहे आणि खऱ्या अर्थानं एखाद्या घरातल्या व्यक्तीच म्हणजे आपल्या हक्काचा बाप्पा ज्या वेळेला घरामध्ये विराजमान होतो त्यावेळेला आपल्याला सगळ्यांनाच त्याचं अतिशय उत्साहामध्ये स्वागत करण्याची इच्छा असते. आज आदरणीय खासदार तटकरे साहेब असतील, माझी आई असेल, आजी असेल, थोरले बंधुराज असतील, वहिनी, सर्वांनीच आम्ही सहकुटुंबांनी, काका काकी असतील, सगळ्यांनी आम्ही स्वागत केलं आणि सगळ्यांच्याच घरामध्ये बाप्पा विराजमान होत असताना अशाच पद्धतीनं आपली ही परंपरा, संस्कृती आणि आपला हा सण पुढेही आपल्याला सगळ्यांना जोपासता यावा, त्याचबरोबर त्याच्या आशीर्वादाने सगळ्यांनाच निरोगी आयुष्य लाभावं अशीच या निमित्ताने प्रार्थना आहे.